रक्षाबंधन. रक्षाबंधन हा भारतीय संस्कृतीतील एक पवित्र आणि भावनिक सण आहे. या दिवशी भाऊ आणि बहिणीतील प्रेमाचे व नात्याचे बंध दृढ होतात. रक्षाबंधन श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. राखी म्हणजे एक प्रेमाचं, विश्वासाचं आणि नात्याचं बंधन आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या उजव्या हातावर राखी बांधतात, त्याला औक्षण करतात आणि त्याच्या आयुष्यभर रक्षणासाठी प्रार्थना करतात. भाऊ देखील बहिणीला आशीर्वाद देतो आणि तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. आजच्या आधुनिक काळातही रक्षाबंधनाचं महत्त्व कमी झालेलं नाही. सोशल मीडियाच्या युगात सुद्धा राखीचा सण प्रेमाने आणि आनंदाने साजरा केला जातो. पूर्वीच्या काळीही राणी आणि स्त्रिया परकीय आक्रमणांच्या वेळी राजांना राखी बांधून मदतीची विनंती करत असत. त्यामुळे राखी केवळ भाऊ बहिणीपुरती मर्यादित न राहता रक्षण आणि सन्मानाचं प्रतीक बनली आहे. रक्षाबंधन आपल्या कौटुंबिक नात्यांचे महत्त्व, आपुलकी आणि स्नेहभावना शिकवतो. त्यामुळे हा सण दरवर्षी नव्या उत्साहाने साजरा केला जातो. धन्यवाद.